पॅनल टू पॅनल करायचं. सगळेजण जेवढे नगरसेवक आहेत तिथं ते आपण प्रसाद लावून घ्यायला लागलोय. सगळेजण पॅनल टू
चला हो उमेदवार या, तेव्हा द्या.
चला वहिनी, घ्या.
नाही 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 पहिले तुम्ही पुढं
बापू साहेब. चला या इकडं. नाही, नाही, जरा.
नाळ बाजूला काढते, नाळ
चला, कोणतं राहिलं त्या उमेदवारांना द्या सगळ्यांना. राहिले बघा नारळ दे सगळ्यांना, खास करून महिलांना दे.
बाजू बाजूला ढकला ते नाळ बाजूला ठेवा, बाजूला ठेवा.
ठीक आहे वहिनी.
हा बस, ओके.
मोरया. मोरया. जी निवडणूक लागलेली आहे त्या निवडणुकीसाठी माजी नगराध्यक्ष म्हणून व या इथं जमलेले सर्व बंधू भगिनी यांची नगरसेवकासाठी नारळ फोडण्याचा प्रोग्राम आता झालेला आहे. या कार्यक्रमास आमचे नेते जिल्ह्याचे विभूती साहेब, अंकुश वाळे साहेब, किंगमेरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हे पॅनल तयार झालेलं आहे. मला एक अल्पसंख्याकाला, एक मुस्लिम समाजातल्या एका बहु मुस्लिम समाजातल्या एका ओबीसीतल्या एका ने एका माणसाला त्या नगराध्यक्षाचे तिकीट दिलेलं आहे. ही फार म्हणजे कौतुकास्पद गोष्ट आहे. आता या ठिकाणी जे दोन तीन पॅनेल लागलेले आहेत ते दोन तीन पॅनेल तिकिटासाठी इकडनं तिकडं तिकडनं इकडे गेलेले आहेत. परंतु आम्ही आमच्या नगरसेवकांना सुद्धा सामावून घेत असताना किंवा आम्हाला सुद्धा त्यांनी सामावून घेत असताना कुठल्याही अटी शर्ती न ठेवता आम्हाला एका शब्दामध्ये त्यांनी आम्हाला तिकीट दिलेलं आहे. त्यांच्या या विश्वासास पार पात्र राहून माननीय एकनाथ साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही जी काय आज टीम उभी केलेली आहे, ही टीम जरी लोकांना सर्वसाधारण वाटत असली तरी ही सर्व टीम जी आहे ही गोर गरीब कट कुटुंबातली आहे, ही मजूर करणाऱ्यातल्या कुटुंबातली आहे. याच्यामध्ये कोणीही धनदागडा किंवा ब्लॅक कॉलरचा नाही, सगळे व्हाईट कॉलर आहेत. तरी <clears throat> जतमधल्या सर्व मतदार बंधू भगिनींना माझी विनंती आहे, गेली वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष त्यांना तुम्ही सत्ता देऊन बघितला किती विकास झाला. आता एकदा आम्हाला ही संधी द्या व <clears throat> राहिलेल्या या दिवसामध्ये आम्ही या संधीचं कसं सोनं करून जतकरांना ज्या सुखसोयी लागणार आहेत त्या सुखसोयी देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर कुठल्याही खोट्या आमिषाला बळी पडू नका, कारण हे मतदान हे चार दिवस फक्त असते, बाकीचे तीनशे एकसष्ट दिवस हे आपल्याला प्रत्येक वर्षातले वर्षातले तीनशे एकसष्ट दिवस असे पाच वर्ष आपल्याला त्यांची गुलामगिरी करून राहावं लागतंय. बंधूनो, मतदार बंधूनो, माझी तुम्हाला विनंती आहे, आता त्यांनी काय देतील ते घ्या, कुणाला सोडू नका, कोण उन्हात उभारलेलं नाही, काय देतील ते घ्या.
काय घेतील ते घेऊन तुम्ही एक स्वाभिमानानं आपलं जे मत आहे ते मत तुम्ही या शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावर पॅनल टू पॅनल मारा. माझ्या बंधू भगिनीनो, मला तुम्हाला सांगण्यास <clears throat> अत्यंत आनंद वाटतो की जत तालुक्यामध्ये ज्या योजना आलेल्या आहेत, पाणी पुरवठ्याची योजना असू दे, आर टी ऑफिस असू दे, नगर परिषदची इमारत असू दे, जेवढ्या योजना आता आलेल्या आहेत या सर्व योजना आमच्या एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेल्या आहेत, त्यांच्या मंत्रिमंडळाने दिलेल्या आहेत. परंतु ही योजना <clears throat> आणून सुरू करत असताना साधं नावसुद्धा शिवसेनेचं घेतलं जात नाही, याचा विचार करा. भविष्यामध्ये आज एक प्रबळ चांगलं नेतृत्व आपल्याला इथं मिळालेलं आहे. अंकुश वाळे साहेब आहेत, हिंगमिरे साहेब हिंगमिरे साहेब आहेत, आपले जिल्ह्याचे बापू आहेत, महिला भगिनी आहेत. ह्यांनी सर्वांनी आमच्यावर विश्वास टाकून आम्हाला नगरसेवकाचं तिकीट, नगराध्यक्ष तिकीट दिलेलं आहे. तरी ह्या ज्या काही जत शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनानं पाहता आपल्याला कोट्यानं निधी आणून आपण या नग जत नगर परिषद जत शहराचा चेहरा मोहरा बदलून टाकू. एकदा विश्वास ठेवा बांधवांनो. दोन हजार सोळाला मी बांधकाम कामगार संघटना चालू केली, त्यावेळेला फक्त एक हजार लोक होते. आता तालुक्यामध्ये दहा हजार लोक आहेत. दहा हजार लोकांच्या घरामध्ये भांडी, पेटी, शिष्यवृत्ती ज्या काय फॅसिलिटी शासनाच्या आहेत ह्या मी पोचवलेला आहे. मी उगीच तुम्हाला वाढलं दुसऱ्यासारखं मी बोलून जाणार मी नाही. मी जे करतो म्हणतोय ते मी करतो. आतापर्यंत मला मोठं सक्षम नेतृत्व नव्हतं किंवा माझ्या पाठीमागं कोण नव्हतं, परंतु आता एकनाथ शिंदे साहेबसारखे शिवसेनेची ही मोठी टीम माझ्या मागं आहे. ही जी नगरसेवक आणि नगरसेविका हे जे बंधू भगिनी आहेत ही अगदी विश्वासानं यांना तुम्ही मतदान करून जत शहराचं सोनं करून घ्यावं ही माझी मतदार बंधू भगिनींना नम्र विनंती आहे.
ठिकाणी जत नगरपालिका नगराध्यक्ष पदाची निवडणूक व न सर्व नगर नगर न नगरसेवकांची निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ आज चिनगी बादशाच्या भूमीमध्ये चिनगी बादशाच्या भूमीमध्ये आज आपण केलेला आहे. आज आमच्या जिल्ह्याचे जिल्हा आमच्या जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख आदरणीय संजय बापू विभूते यांच्या मार्गदर्शनाखाली आज आज आमच्या पॅनलचं म्हणजे प्रचाराची शुभारंभ झाली. खरं तर बघायला गेलं तर एक जतमध्ये फक्त तीन पॅनलची चर्चा होती, पण आज आमच्या संजय बापूंनी मनावर घेऊन जतमध्ये पहिल्यांदा शिवसेनेचं पॅनल लागलं, त्यांचं पहिल्यांदा मनापासून आभार. तसेच आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सलीमभाई गौंडी आणि आमचे सर्व उमेदवार आणि आम्ही काही उमेदवार पुरस्कृत पण करणार आहोत, त्यांच्या पाठीशी जतमधल्या सर्व नागरिकांनी उभे राहावे, मतदारांनी उभे राहावे असं आम्ही घोषणा करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.
चिनगी बादशाह देवस्थानच्या साक्षीने आज नगरपंचायतची जी काही निवडणूक या ठिकाणी लागलेली आहे, त्या निवडणुकीच्या आज शुभारंभ प्रसंगी आज आमच्या जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख विभूते बापू आणि या ठिकाणी आमच्या सर्व शिवसेनेच्या महिला आघाडीच्या सर्व जि- जिल्ह्यातल्या आमचे अ, सर्वच मोरे मॅडम, दांडेकर मॅडम या सर्व उपस्थित झालेले आहेत. आणि या शुभप्रसंगी आमचे न नगराध्यक्ष नगराध्यक्षासह शिवसेनेच्या धनुष्यबाणाच्या चिन्हावरती जे नगरसेवक या ठिकाणी आपल्या प्रभागामध्ये उभारलेले आहेत, आज त्या सर्वांनी आज या ठिकाणी प्रमुख ने नेत्यांच्या उपस्थितीमध्ये हा नारळ फोडण्याचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आणि निश्चित पुढच्या काळामध्ये धनुष्यबाण चिन्हावरती या जत नगरीतील सुज्ञ मतदार या ठिकाणी आमच्या एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जे उमेदवार अ, उभे आहेत त्यांना भरघोस मतांनी निवडून देतील अशी या ठिकाणी आम्हाला अपेक्षा वाटते. जय महाराष्ट्र.